नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. फडणवीस सरकारचा विश्वासदर्शक ठराव मंजूर. राहुल नार्वेकर एकमताने अध्यक्षपदी तर रोहित पाटलांचे पहिलेच भाषण चर्चेत. लाडक्या बहिणींच्या अर्जांची छाननी ही केवळ अफवा, अर्थसंकल्पापर्यंत लाभ मिळत राहणार, त्यानंतर एकवीसशे रुपये देणार, आदिती तटकरेंचा दावा. विधानभवनात राज्यपालांचे अभिभाषण, राज्याच्या विकासासाठी पूर्ण सहकार्य करण्याची ग्वाही. मोदी है तो मुमकिन है, मग सीमावाद का सोडवत नाहीत? महाराष्ट्र कर्नाटक सीमावादावरून नाना पटोलेंची पंतप्रधान मोदींवर टीका. जयंत पाटील लवकरच अजितदादांसोबत असतील, योग्य वेळी निर्णय घेतील, अमोल मिटकरी. नार्वेकरांच्या निवडीला विरोध, आदित्य ठाकरे म्हणाले संविधानाचा अपमान करणाऱ्याची निवड, बेळगाव प्रश्नावरूनही सरकारवर टीका. संजय मल्होत्रा आरबीआयचे नवे गव्हर्नर, अकरा डिसेंबर रोजी स्वीकारतील पदभार. आणि महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न माझ्या जिव्हाळ्याचा, कर्नाटक सरकारच्या दडपशाहीचा धिक्कार, उपमुख्यमंत्री शिंदेंची तीव्र प्रतिक्रिया. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. अंबाजोगाई तालुक्यातील एल्डा येथील ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी असलेल्या हंगामी वसतिगृहातील एकोणीस विद्यार्थ्यांना जेवणातून विषबाधा झाल्याची घटना समोर आली आहे. या सर्वच विद्यार्थ्यांवर अंबाजोगाईच्या स्वाराती रुग्णालयात उपचार सुरू असून सर्वांची प्रकृती धोक्याबाहेर आहे. एल्डा येथे ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी हंगामी वसतिगृह आहे. यावर्षी काही दिवसापूर्वीच हे वसतिगृह सुरू झाले असून रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी रात्री वसतिगृहातील विद्यार्थ्यांना नेहमीप्रमाणे जेवण देण्यात आले. यात वांग्याची भाजी, भात, भाकरी असे पदार्थ होते. रात्री बाराच्या नंतर यापैकी काही विद्यार्थ्यांना उलट्या आणि जुलाबाचा त्रास होऊ लागला. वसतिगृह कर्मचाऱ्यांनी तातडीने त्यांना स्वाराती रुग्णालयात दाखल केले. सध्या एकूण एकोणीस विद्यार्थ्यांवर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृतीही धोक्याबाहेर असल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांनी दिली. आष्टी तालुक्यातील बीडसांगवी येथील ऊसतोडणी मजुराचा मुलगा गणेश शेषराव मस्के वय वीस वर्ष हा के एम हॉस्पिटल मुंबई येथे उपचारासाठी दाखल होता. परंतु उपचारादरम्यान दिनांक पाच डिसेंबर रोजी त्याची प्राणज्योत मालवली. त्यामुळे बीडसांगवी गावावर शोककळा पसरली आहे. स्वर्गीय गणेश याचा आष्टी तालुक्यात भरपूर मित्रपरिवार असून गणेश हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गणेश उत्सव यासारख्या सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असायचा. काल रात्री गणेशवर अंत्यसंस्कार केले. यावेळी आमदार सुरेश अण्णा धस यांचे स्वीय सहाय्यक विकास तात्या साळवे, बीडसांगवी गावचे सरपंच नंदकिशोर करांडे, सुभाष तात्या गणगे, बबनराव करांडे, संपत ढोबळे, विजय डुकरे, जगन्नाथ मरके, संतोष आबा करांडे, जाफर शेख, फक्कड नरवाडे, बाबू पानतावणे, शहादेव चव्हाण, कृष्णा पानतावणे, अमोल करांडे, ऋषिकेश करांडे आदींची उपस्थिती होती. स्वर्गीय गणेश याच्या मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
परमपूज्य गुरु माऊलींच्या आशीर्वादाने श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास केंद्र किल्ले धारूर येथे सुरू होऊन दोन वर्षे पूर्ण झाली आहेत. या दोन वर्षात रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, प्रभू श्रीराम जन्मोत्सव, दत्त जयंती, स्वामी महाराजांची जयंती, गुरुचरित्र पारायण, हळदी कुंकू असे अनेक सामाजिक व धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच आरती सेवा, प्रहरे सेवा, अब्जचंडी अंतर्गत सर्व सेवा या सर्व सेवा मागील दोन वर्षात अखंडपणे सुरू आहेत. या सर्व सेवांमध्ये प्रामुख्याने महिला सेवेकरी ह्या सक्रिय असतात. हे विशेष. द्वितीय वर्धापन दिनानिमित्त दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिला व पुरुष सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला सेवेकऱ्यांनी फुगडी खेळत तसेच सद्गुरू प्रदक्षिणा घालून आनंदोत्सव साजरा केला. सर्व सेवेकरी यांच्या नियोजनात हा सोहळा अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आणि आता एक अत्यंत खळबळजनक बातमी. केज तालुक्यातील मसाजोगचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचे सोमवारी दुपारी केज बीड रोडवरील टोलनाका परिसरातून काही अज्ञात व्यक्तींनी अपहरण करून त्यांचा खून केल्याची अत्यंत धक्कादायक आणि तेवढीच खळबळजनक घटना समोर आली आहे. संतोष देशमुख आणि शिवराज देशमुख हे दुपारी तीनच्या दरम्यान केजहून मसाजोग या आपल्या गावाकडे निघाले होते. मात्र त्यांची गाडी डोणगाव फाट्याजवळील टोल नाक्यावर आली असता त्यांच्या गाडीला काही अज्ञात लोकांनी दोन गाड्या आडव्या लावल्या आणि संतोष देशमुख यांची गाडी चालवणारे शिवराज देशमुख यांच्या बाजूची काच फोडत संतोष देशमुख यांना गाडीतून जबरदस्तीने बाहेर ओढले आणि काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये बसून त्यांचे अपहरण करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच मसाजोगचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने केज पोलीस ठाण्यात जमा झाले आणि शिवराज लिंबराज देशमुख यांनी संतोष देशमुख यांचे अपहरण करण्यात आल्याची तक्रार देखील दिली. केज पोलीस ठाण्याचे पी आय प्रशांत महाजन आणि पोलीस उपनिरीक्षक शिंदे हे संतोष देशमुख यांच्या शोध घेण्यासाठी रवाना झाले, परंतु बोरगाव दैठाणा रस्त्यावर संतोष देशमुख यांचा मृतदेहच आढळून आला. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. देशमुख यांचा खून नेमका कोणत्या कारणामुळे करण्यात आला याचा तपास केज पोलीस करत आहेत. दिनांक सात व आठ डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान तेलंगणा राज्यात हैदराबाद येथे राष्ट्रीय कराटे स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत अकोल्याची महाराणा तायकांदो कराटे अकॅडमी तथा परशुराम नाईक विद्यालय आणि माउंट कार्मेल इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवले. या स्पर्धेत दर्श दळवी, सिद्धार्थ खिलारे, हर्षदीप आठवले, सुशांत तायडे, आनंद वरगट, आर्यन वानखेडे, नक्ष गेडाम, काजल डोंगरे, तेजल देशमुख, विदिशा उपरवट, स्मिता डोंगरे, साक्षी तायडे, ज्ञानेश्वरी सुरजुसे, वंशिका शिरसाट, ईश्वरी दाते या पंधरा विद्यार्थ्यांनी आपापल्या गटामध्ये तेलंगणा, छत्तीसगड, मणिपूर, तामिळनाडू, गुजरात, गोवा अशा बलाढ्य राज्यावर मात करत सुवर्णपदके पटकावली. तर तथागत वरगट, सक्षम तेलमोरे, आयुष मोहोड, किरण तायडे, कुणाल उपरवट, प्राची देशमुख, इशिका इंगळे या सात विद्यार्थ्यांनी प्रचंड मेहनत घेत रौप्य पदके पटकावले आणि आईवडील, शाळा, प्रशिक्षक, जिल्हा आणि राज्याचे नाव रोशन केले. या सर्व विद्यार्थ्यांची नेपाळ काठमांडू येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेसाठी निवड झाली असून त्याबद्दल मुख्य प्रशिक्षक संतोष सखाराम जाधव आणि आहाद शेख, कराटे प्रशिक्षिका चंचल दाते यांनी अभिनंदन करत विद्यार्थ्यांना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.